सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
जगह आपकी, वक्त आपका, बताइए कहाँ आना है, असे आमदार संजय गायकवाडांना चॅलेंज केल्यानंतर माजी खासदार इम्तियाज जलील यांनी शहरात दाखल होत सत्ताधाऱ्यांवर टीका करीत ललकार दिली. आम्ही सत्तेत आहे, आम्ही काहीही बोलू. या आविर्भावात आमदार संजय गायकवाड यांच्यासारखे अनेक नेते आहे. यांचे आतापर्यंत खूप ऐकले, आता यापुढे ऐकून घेणार नाही. अब हम बोलेंगे, तुम्हारे बाप को सुनना पडेगा, असा सनसनीत इशारा माजी खासदार जलील यांनी दिला. बुलढाणा शहरातील इक्बाल चौकात वीस जुलै रोजी ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमच्या वतीने सत्कार सभा व पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी खासदार इम्तियाज जलील बोलत होते. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आकाशवाणी आमदार निवास येथील कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला मारहाण केली होती. यावर प्रतिक्रिया देताना एम आय एमचे नेते माजी खासदार इम्तियाज जलील यांनी जोरदार हल्लाबोल केला होता. मी त्या वेटरच्या जागी असतो तर आमदार संजय गायकवाड यांची लुंगी सोडून कानशिलात लगावली असती, असे जलील यांनी म्हटले होते. त्यानंतर जलील यांच्या या वक्तव्याला आमदार संजय गायकवाड यांनी प्रतिउत्तर दिले होते. तुम्ही त्या हॉटेलचे कंत्राट घेऊन दाखवा, या वेटरला तर दोनच घुसे मारले आहेत, तुम्हाला एवढा मारेल की तुम्ही हॉटेल चालवायच्या लायकीचे सुद्धा राहणार नाही, असे आमदार संजय गायकवाड यांनी इम्तियाज जलील यांना म्हटले होते. दरम्यान इम्तियाज जलील यांनी पुन्हा ते याचे प्रतिउत्तर दिले. ते म्हणाले की मला धमक्यांची भाषा करतायत आमदार संजय गायकवाड साहेब, जागा तुमची, वेळ तुमची, सांगा कुठे यायचे आहे. मला तुमच्याशी काही घेणे देणे नाही, परंतु तुम्ही काही चुकीची हरकत करत असाल आणि त्या गरिबासाठी आवाज उठवणारा कोणी नसेल आणि आपले मुख्यमंत्री हसत हसत या प्रकरणावर उत्तर देत असतील तर अशा गरिबांसाठी मी जरूर उभा राहील. दरम्यान आज इम्तियाज जलील शहरात दाखल झाले असता त्यांनी हजारोच्या संख्येत उपस्थित असलेल्या आयोजित सभेत सत्ताधाऱ्यांवर जहाल टीका केली. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
बोल कहाँ आना है. और ये सिर्फ ये सिर्फ किसी एक नेता को कह रहा हूं, ऐसा नहीं है. ये समझ रहे हैं हमारी हुकूमत है, हम कुछ भी बोलेंगे और ये सुनना पड़ेगा इन लोगों को. बहुत सुन चुके हमने, बहुत सुन चुके हमने. और दूसरी जमातों के अंदर और हम में ये फर्क है कि पहले तुम जब बोलते थे तो इन्हें सुनना पड़ता था, हमने भी सुना है कई सालों तक, लेकिन आज हम ये ऐलान कर रहे हैं कि अब अगर तुम कुछ बोलेंगे तो तुम्हारे बाप को भी अब सुनना पड़ेगा.